हाय हॅलो नमस्कार, मी सुवर्णा, Suvarna's Home Kitchen मध्ये तुमचं परत एकदा मनापासून स्वागत. सगळ्या सबस्क्रायबरचे धन्यवाद, सगळ्या व्ह्युअर्सचे मनापासून आभार. मी आज तुम्हाला रोज वेगवेगळ्या खूप छान छान अशा फराळाचे व्हिडिओ टाकते आणि तुम्ही सगळेजण खूप छान असं मला रिस्पॉन्स पण देताय. फक्त कमेंट करून सांगत नाहीये. कमेंट करून जर तुम्ही सांगितलं ना, सगळ्या जणी बघतात ते, सगळेजण बघतात ते व्हिडिओ, पण काय होतं कमेंटमुळे मला कळत नाही. मग भेटले की किंवा मग व्हॉट्सअपवर टाकतात की हो व्हिडिओ छान झाली आम्ही करून बघितले, तर प्लीज कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मला समजतं की कोण लाईक करताय, कोण माझी व्हिडिओ, आणि तुम्ही व्हिडिओ कुठून बघता ते पण मला सांगा, मला खूप जास्ती आनंद होईल. तर बघा, मी आज तुम्हाला खूप सुंदर अशी रेसिपी दाखवणार आहे. ती म्हणजे मी नाशिकला राहते, तर आमच्या तिथे नाशिकला सायंतारा खूप स्पेशल आहे, सायंताराचा वडा आणि त्याहून त्यांची आहे स्पेशल चटणी. तर मला जी जी स्पेशल त्यात एक असते ना, तर ती आहे एक चमचा भगर. भगर का टाकायची, तर चटणी ना, ही चटणी जी आहे ना ती खूप बारीक नसते, ती अशी जरा जाडसरच बारीक केलेली असते. जर तुम्ही जाडसर चटणी अशीच बारीक केली ना तर शेंगदाणे बाजूला पाणी बाजूला असं होईल. तर त्यासाठी टाकून घ्यायची आपल्याला एक चमचा भगर, म्हणजे त्याने काय होतं चटणीला तो घट्टपणा येतो. एक चमचा टाकून घेतलेली मी साखर, साखर 2 चमचे टाकून घेणार आहे दही, अर्धा चमचा मीठ. मीठ तुम्ही चवीनुसार कमी अधिक करू शकता. बस एवढंच सामान या चटणीत जातं. आता आपल्याला काय करायचंय, सुरुवातीला अशीच बारीक करायची आहे आणि मग वाटलं तर थोडंसं पाणी घालून घ्यायचंय. मी बघा मोठ्या भांड्यात घेतलेली आहे चटणी बारीक करायला. मोठ्या भांड्यात घेण्याचं कारण चटणी आपल्याला बारीक करायची नाहीये. बघा मैत्रिणींनो, ही अशीच चटणी आपल्याला हवी आहे. बघा अजिबात कुठेही पातळ झाली नाही चटणी, म्हणजे अशी एकजीव झालेली आहे. आपण एवढी जाड चटणी ठेवलेली तरी पाणी आणि शेंगदाणे बाजूला झालेले नाही. ही अशीच चटणी आपल्याला हवी आहे. मी मगा सांगायचं राहून गेलो मैत्रिणींनो, शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे. काय केलेलं आहे, एक वाटी साबुदाणा रात्री भिजत टाकलेला आहे. बघा साबुदाणा आपल्याला असा भिजवायचा आहे, एक एक दाणा पूर्ण सुट्टा होईल असा. खूप पाणी टाकून साबुदाणा आपल्याला भिजवायचा नाहीये. बघा पूर्ण साबुदाणा मोकळा आहे. याच पद्धतीने आपल्याला साबुदाणा भिजवून घ्यायचा आहे. घेतल्यानंतर काय करायचं आपल्याला, थोडासा साबुदाणा आहे ना असा चोळून घ्यायचा आहे. जर तुम्ही पूर्ण असा साबुदाणा घेतला ना मैत्रिणींना, तर जेव्हा आपण कढईत ते वडे तळायला टाकतो ना तेव्हा काय होतं, तर थोडेसे साबुदाणा पूर्ण असला तर तो वडा, तो साबुदाणा फुटतो आणि तेल अंगावर उडण्याची भीती असते. त्यामुळे काय करायचं, कुस करून घ्यायचं आहे. म्हणजे थोडं आता मी त्यात टाकण्यासाठी घेतलेले 3 ते 4 हिरव्या मिरच्या आणि अर्धा इंच आलं, हे आपल्याला बारीक करून घ्यायचं. तुम्ही कुटूनही घेऊ शकता. बघा जाडसरच मी असं बारीक केलेलं आहे. आता लगेच त्यात ते टाकून घ्यायचंय. थोडीशी मी साखर टाकलेली आहे. 1 चमचा टाकून घ्यायचंय मीठ. मीठ तुम्ही चवीनुसार कमी अधिक करू शकता. 1 चमचा टाकून घ्यायचे जिरे. जिरे खात असाल तर टाकायचे, नाहीतर स्किप केले तरी काही हरकत नाही. कलरसाठी मी टाकते इथे थोडंसं तिखट. हे उपवासाचं तिखट आहे. वर्षभराचं तिखट करते ना त्यावेळेस उपवासाचं पण तिखट वेगळं करून घेत असते. टाकून घ्यायची आपल्याला कोथिंबीर, 2 चमचे दाण्याचं कूट. दाण्याचं कूट खूप नाही टाकायचं आहे, 2च चमचे टाकायचे आहे. आणि इथे मी घेतलेले 2 ते 3 उकडलेले बटाटे. बटाटे आपल्याला बघा असे हातानेच स्मॅश करून घ्यायचे आहेत. पाणी न घालता आपल्याला याच्यातच बटाट्यामध्येच हे पीठ भिजवायचं आहे. बटाटे उकडून गार करून घ्या, नाहीतर मग ते पीठ सैल होईल बटाट्याला जर पाणी सुटलं तर. छान हाताने असं थोडंसं प्रेस करत करत भिजवायचं आहे. म्हणजे जो पूर्ण साबुदाण्याचा दाणा असेल ना तो थोडासा तुटला जातो आणि मग कढईत जाऊन तो फुटत नाही. बघा ही खूप महत्वाची टीप आहे. आता काय करायचं आहे, असे छोटे छोटे आपल्याला बॉल तयार करून घ्यायचे. खूप मोठे नका करू, कारण काय होतं खूप मोठे जर केले ना तर आतमध्ये ते कच्चे राहतात. जाड नाही करायचे वडे आपल्याला. त्याच्यात साधारणतः 15 ते 16 वडे आपले तयार होतात. एकीकडे लगेच शेंगदाणा तेल तापायला ठेवलेलं आहे. तुम्ही तुपातही तळू शकता, पण तुपात काय होतं या वातावरणाला एखाद्या वेळेस तूप थिजतं, त्यामुळे शेंगदाणा तेलात तळले तरी काही हरकत नाही. थोडंसं हाताला पाणी घ्यायचं आहे आणि मी इथे घेतलेला आहे उडी रॅप पेपर घेतलेला आहे. बटर पेपरही चालेल. तुमच्याकडे जर पेपर नसेल तर तुम्ही प्लास्टिकची पिशवी घ्यायची आहे, जाड दुधाची वगैरे अशी. नाही तर मग सरळ आपला एक स्वच्छ कपडा घ्यायचा आहे ज्याचा कलर जाणार नाही तो असा कपडा थोडासा ओला करून घ्यायचा आहे. आणि बघा या पद्धतीने छान असं थालपीठ गोल गोल करून घ्यायचंय. खूप जाडही नाही करायचंय आणि खूप पातळ पण नाही करायचंय. असं छान थालपीठ करून घ्यायचंय. आणि तुम्ही पाहिजे तर असं हाताला पाणी लावून घ्यायचंय आणि हातावर पण असं छान लगेच थापून करू शकतात. बघा या पद्धतीने अगदी हातावर सुद्धा पटपट छान तयार होतात. छान तापलंय. तेल तापल्यानंतर गॅस मीडियम करायचा आहे आणि खरपूस होईपर्यंत छान तळून घ्यायचे. खूप पाणी लावायचं नाहीये मैत्रिणींनो. खूप पाणी जर लावलं तर कढईत ते साबुदाणा फुटून अंगावर उडू शकतो. अगदी पाण्याचा हात लावायचा आहे, तो पण 2-3 वड्यांनंतर एकदा. गॅस बारीक करायचा नाहीये. तेल छान तापलं की मीडियम गॅसवर, म्हणजे खूप मोठा पण नाही आणि खूप लहान पण नाही, नाहीतर मग त्याच्यात तेल जास्ती जिरलं जाईल. बघा किती सुंदर वड्यांना कलर पण आलेला आहे. मस्त असे आपले वडे तयार आहे. आता काढून घ्यायचे आहेत. बघा मैत्रिणींनो, किती सुंदर असे आपले वडे तयार झालेले आहेत. बघा वरतून कुरकुरीत खुसखुशीत आणि आतून मऊ. बघा वा, अगदी जाळीदार मस्त असे आपले वडे तयार झालेले आहेत. तुम्ही या पद्धतीने नक्की हे साबुदाणे वडे तयार करून बघा, खूप सुंदर होतात. चटणी पण खूप सुंदर तयार झालेली आहे. माझी आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. या वडा खायला.